नमस्कार, माझे नाव संगीता क्षीरसागर. 15 वर्षापासून माझे गुडघे दुखत होते. मला चालता वेळी चार पावले येत नव्हते, दम लागत होता.
ते हिला आमच्या आता मी मला वाटते 20 वर्ष झाले हिला कधी मांडी घातलेलं बघितलेलंच नाही. पहिली गोष्ट म्हणजे हिच्या पूर्ण आमचं घर हिच्यावरती चालत होतं. जेवण करणं, आमचं धुणं भांडी करणं, परत ना आम्हाला म्हणजे बाहेर कुठं जायचं म्हटलं तरी 1-2 दिवसासाठी जमतच नव्हतं. देवदेव करायचे काही सुद्धा आम्हाला जमत नव्हतं. घरातली प्रत्येक गोष्ट हिच्यासाठी अडत होती. आता हे आम्ही 15-20 वर्ष कुणावरती विश्वास ठेवायचा, कसा ठेवायचा, कुठल्या दवाखान्यावरती किती खर्च, हे सगळं आम्ही बघून निर्णय घेऊन जयदीप सरांचं नाव आम्हाला समजलं. ते इस्लामपूरमध्ये तिथं आमची ओळख झाली, तिथून आम्हाला त्यांची माहिती पडली. ते एकदा आम्ही भेट दिली त्यांची. त्यानंतर एक पेशंट त्यांनी एक पुंदीवाडीचे पेशंट आहे, त्यांची गाठ घातली, तर आम्हाला विश्वास बसला, त्यांच्याकडे ऑपरेशनचा निर्णय घेतला. तरी हिचा नाईलाज नव्हता, ती म्हणत होती नको, विश्वास नाही, गुडघं घातल्यानंतर ना बाबा खराब होईल, चालायच नाही परत. आणि लय जणांचा असं अंधविश्वास आहे की बाबा ते बसायला उठायला येत नाही, ते खराब होते, गंजते आतल्या बाजूला, असा यांचा विश्वास आहे. त्यामुळं परत आम्ही विचार करून करून शेवटी जबरदस्ती करून हिला ऑपरेशन करायला भाग पाडला. मग नंतर हे केलं. आज आमचं ऑपरेशन करून 12 दिवस झाल्यात आणि एक नंबर चालते पहिल्यापेक्षा. आता 100 पावलं चालल्या तरी घाम फुटलेला नाही, काय नाही, सगळं ओके. एक नंबर डॉक्टरांच्याकडे ऑपरेशन झाले, जयदीप पाटील सरांच्याकडे.